SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तृतीयपंथी आशु चव्हाणला करण्यात आली नाशिकला मारहाण. सविस्तर वृत्त असे, 14 एप्रिल 2024च्या मध्यरात्री काही संशयित तृतीयपंथ्यांकडून आशु चव्हाण या तृतीयपंथी व्यक्तीला मारहाण करण्यात आली. याबाबत SPN न्यूजशी बोलताना आशु चव्हाण यांनी अधिक माहिती देत पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेत कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
आशु राधेलाल चव्हाण.
काय प्रकार घडला होता तुमच्यासोबत?
गेल्या 14 तारखेला माझ्यासोबत CBS Shalimar सपट चहा पावडर बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे जो रोड जातो त्या पुतळ्याकडे पायल नावाची जी किन्नर आहे, जी नाशिक RTOकडे राहते, तिने मला फोन करून बोलवलं आणि फोन करून बोलवल्यानंतर तिच्यासोबत एक मुलगी होती आणि अजून एक किन्नर होती जी मुलासारखी होती. तर त्यांनी माझा बाजूला चुपचाप व्हिडिओ काढला आणि त्या लोकांना त्यांनी कॉन्टॅक्ट करून बोलवलं किंवा इनी बोलवलं आणि ही मला मेसेज दाखवत होती की बघ ह्या तुला पकडायच्या याच्यात आहे आणि ह्या मला भुरळ पाडत होती. तर त्या संदर्भात तिथं पहिले दोन मुलं आले, त्यांनी चॉपर काढला आणि मला धमकावायची कोशिश केली आणि मला तिथून निघताच आलं नाही आणि त्यांनी त्या टायमाला किन्नर बोलवल्या. त्या टायमाला नाशिकच्या किन्नर्स आल्या. एकीचं नाव सोशल मीडियावरती सोनाली आहे आणि तिला जोया म्हणतात आणि दुसरी एक लारा आहे, ती इकडं राहते ओझर साईडला आणि ही सोनाली आहे ही नांदूर नाक्याच्या साईडला राहते आणि जी एक दुसरी आहे आयशा, ती सिन्नरला राहते, ती सिन्नरचा तोल मागायची. तर ह्या तिघी जणी आल्याच्या नंतर यांनी डायरेक्ट माझ्यावरती हमला केला. या तिघी पायल आणि एक पप्प्या म्हणून आहे हे, पण मला त्या तिघींनी मारताना दिसल्या, पण माझं पूर्ण केस धरून त्यांनी मला खाली वाकवलं आणि त्याच्यानंतर मला समजलंच नाही की मी काय करू काय नाही आणि मी आरडाओरड केला. एवढे मीडिया आणि सांगते पूर्ण लोक मला बघत होते, पण मला कोणी म्हणजे कोणीच मला वाचवायला आलं नाही. अक्षरशः माझं म्हणणं असं होतं की समाज मला एवढा बघत होता, तुम्ही काही करू शकत नव्हते. तुम्ही म्हणत होते की तृतीयपंथांच्या भांडणात आम्ही कसं पडावं, तर तुम्ही 112लाही कॉल करू शकत होते. माझ्यासोबत म्हणजे एक ओळखीचा मुलगा तिथं भेटला आणि त्यांनी मला सोडवायची कोशिश केली, तर त्यालाही अक्षरशः ह्या तिघी चौघी जणी हाताला चावले आहे की बुवा तू सोडव, तुझा आमच्या तृतीयपंथ्यांमध्ये तुझा काय संबंध आहे बुवा. आणि यांनी हे सर्व प्रकरण माझ्यावरती घडवल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून वारंवार यांची गुरु, जिची गुरु आहे जोयाची, सोनालीची गुरु सागरी म्हणून आहे, त्या मला शुभांगी सागरी नाव आहे तिचं, त्या मला फोन करून शुभांगी सागरी, सनम आणि ह्या जोया मला म्हणतात की तुला नाशिकमध्ये तू दिसू नको, तू नाशिकमध्ये राहू नको. माझा जन्म इथला, माझा आधार कार्ड इथलं, पॅन कार्ड इथलं, माझे म्हातारे आधार कार्ड आहे माझं सर, मी आधार कार्ड दाखवते तुम्हाला.
आहे का तुमचं आधार कार्ड? दाखवता का?
हे बघा, माझं हे ट्रान्सजेंडरचं आधार कार्ड आहे.
सरळ पकडा ते. सरळ.
पोलिसांना गेली तक्रार करायला गेले मी, तर माझ्या अंगावरती वस्त्र नव्हते, तर ते माझी तक्रार घेत नव्हते. त्याच्यानंतर मी
तुम्ही काही NC वगैरे दिली आहे का? दाखवता का ती?
मी सर NC दिलेली आहे. ही बघा, ही माझी NC आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला केली होती?
Bhadrakali police station, Nashik Bhadrakali police स्टेशनला मी तक्रार दिली.
आणि तुमच्याकडे ते ट्रान्सजेंडरचं सर्टिफिकेट आहे का तुमचं?
हो सर, मी समाज कल्याणमधनं ट्रान्सजेंडरचं सर्टिफिकेटही काढलेलं आहे.
बघू ते. आणि आता तुमची अपेक्षा काय आहे बुवा, तुम्हाला काय न्याय हवा?
नाही सर, माझं म्हणणं असं आहे की मी जेव्हा भद्रकाली पोलीस चौकीत गेले, त्याच्यानंतर पोलिसांनी माझ्यावरती ऑब्जेक्शन तर त्या किन्नरांवरती काही घेतलं नाही आणि माझे ते NC घेत नव्हते. आणि मी माझ्या ओळखीच्या एका पोलिसांना फोन लावून सांगितलं की माझी NC घ्यायला लावा, तर ते म्हणते तू बिगर वस्त्राची आली, तुझी वस्त्र कुठे, वस्त्र घालून ये, तू स्वतःचा बचाव करू शकत नव्हती का आणि तुम्ही का फिरता असं तसं. आमचा जन्म इथला आहे, आम्ही कुठेही फिरू, काहीही करू, आम्ही जर गलती करतोय तर आम्ही तुमचे गुन्हेगार आहे. तुम्ही कारण नसताना आम्हाला मारता झोडता आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही 3-4 किन्नरांकडे फोन देऊन धमक्या देताय की आम्ही तुझा मर्डर करू, तुझं टकलं करू, तुझ्या नळ्या तोडू, तू नाशिकमध्ये दिसू नको, तू तुझे दिवस मोज, तू आता आमची पक्की दुश्मन झालेली आहे, तू देव मंदिरातही कुठं जाऊ शकत नाही, तू वणीला जरी दिसली तर आम्ही तुला मारणार तोडणार आणि तुझं आता जे काय आहे ते आम्ही हाफ मर्डर करणार आणि तुझा मर्डर करणार. अक्षरशः मला हे अशा धमक्या येत आहे. आणि आमच्या कोडवर्डमध्ये म्हणतात तुझा मर्डर करून हाफ मर्डरचं ते माझ्याकडे बोललेल्या सर्व रेकॉर्डिंग्सही आहे की त्या मला काय काय त्यांनी मला धमक्या दिल्या आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की मला न्याय मिळावा पोलिसांकडनं आणि समाजाकडनं मला न्याय मिळावा आणि माझ्यानंतर जो कोणी किन्नर होईल तर त्याला हा त्रास नको आहे, माझं बस एवढं म्हणणं आहे. आणि यांनाही जे नाशिकचे मेन आहे त्यांचे नायक तेही सपोर्टेड आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.